तुमची किती जमीन यांनी खराब केली आठ जमीन खराब केली मग त्यांना तुम्हाला जमीन राहिली नाही आता मग त्यांना काय करणार आत्महत्या करणार का मग ते आत्महत्या किती मजनामध्ये तू म्हणून जाऊ ना आणि अंधाबी जमीन म्हणजे आम्हाला पेरायला लागली काय करायचं मग बरून जायचं का दोन मुला दोन मुलांचं लग्न कसं करायचं लग्ना कसं करायचं हा बडवा देणार आम्हाला वाटला पाहिजे पाहिजे यांना सांगायला पाहिजे नव्हता आम्हाला आता तुमची जमीन जाते वाटतंय तुम्ही असून या का काही सांगितलं नाही आता हे बोल घ्यायचं जमजाल होत नाही तुमची सगळे महाराज देवेंद्र फडणवीस तुम्हाला थोडीफार मानवी बुद्धी असेल तुम्ही कधी काही देवाची पूजा करत असाल रामाची असाल अरे तुम्हाला पण अक्कल आली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांचे हाल कसे होत आहेत अरे मातारी काय म्हणते माझ्या आरती ही मात्री म्हणते माझी आरती गेली काही झालं नाही मग या बायांनी काय करायचं बाप चोरांना बलिप्रतापाजरे करतायत गावामध्ये तुम्ही डुम डुम करून त्यांनी वाढत आहेत आणि ते प्रत्येक या बायान माणसं रडतायत अरे यांचा जीव घेतात अरे बळीचा बळी घेणारे तुम्ही ते दारा काय ते बांबणाला नाव ठेवतात वामणाला नाव ठेवतात अरे कुणबट्टे चावला

पुनर्वसन मंत्री असून त्यांनी आतापर्यंत आमच्या गावाला भेट दिलेली नाही आणि ते आमच्या गावात आलेले नाही जर का मतदान असलं तर त्या गावात गावोगावी जाऊन सभा घेतात आणि आज आमचं एवढं म्हणजे जीवावर संकट आलेलं असून हे एवढं नुकसान झालेलं आहे शेतीचं हे बघा मक्क्याचे गुंडे लोकांना त्यांनी जमा देखील करू दिलेले नाहीये तर मग लोक काय करतील यांना काय पर्याय उरलेला आहे खाली यांनी आता आत्महत्या करून घ्यायची का आम्ही गिरीश महाजन यांच्या तिथं आत्महत्या करतो तुम्ही सुद्धा आमच्या पाठी मागे या आम्ही त्यांच्या समोर तिथे आत्महत्या करतो कारण की आम्हाला काही दुसरा पर्याय उरलेला नाही या बिचाऱ्या माझ्या माय मावली यांच्याकडे अर्धा अर्धा शेती आहे त्याच्यामधून देखील यांची शेती चालली जाते पाच पाच चार चार चाचांमध्ये कसे पोट भरणार त्यांचे मुलं अजून कुवारे त्यांचे लग्न देखील होत नाहीये आमचं गाव बघितलं पूर्ण बेदाब झालेलं आहे त्या गावाला रस्त्याची गरज काय आहे काही निधी इतका तात्काळ रुपये उपलब्ध झालेला आहे तर गावासाठी निधी का नाही गावासाठी